पुण्यातील गुन्हेगारी विश्वातलं महत्त्वाचं नाव म्हणजे sharad mohol. पाच जानेवारी दुपारी दीडच्या सुमारास sharad mohol याच्यावरती तीन अज्ञातांनी गोळ्या झाडून त्याची हत्या केली. शरद मोहोळला कोणी मारलं या संबंधित गुन्हेगारी विश्वात एकच उत्सुकता निर्माण झाली होती. पण आता शरद मोहोळच्या मारेकऱ्यांसंबंधित एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. शरद मोहोळची दुसरं तिसरं कोणी नसून त्याच्याच टोळीतील साथीदारांनी हत्या केल्याचे संशय पोलीस व्यक्त करतायत. या संबंधितच एका संशयित आरोपीचे नाव समोर येत आहे. मुन्ना उर्फ साहिल पोळेकर असं या संशयित आरोपीचे नाव असून तो sharad mohol याच्याच गँगमधला असल्याचं सांगण्यात येते. sharad mohol नेमका कोण होता? शरद हिरामन मोहोळ, वय चाळीस, राहणार माऊलीनगर, सुतारदरा, कोथरूड. हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्या विरोधात पुणे शहर, पिंपरी तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. sharad mohol आणि साथीदारांनी टोळी युद्धातून गणेश मारणे टोळीतील पिंटू मारणे याचा खून केला होता. निलायम चित्रपटगृहाजवळ एका हॉटेलमध्ये ही घटना घडली होती. या गुन्ह्यानंतर sharad mohol पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात नावाजला जाऊ लागला. या गुन्ह्यात न्यायालयाने sharad mohol याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने मोहोळला जामीन मंजूर केला होता. पण आज दुपारी दुचाकीवरून आलेल्या तीन ते चार जणांनी त्याच्यावरती पिस्तुलातून गोळीबार केला. हल्लेखोरांनी झाडलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी शरद मोहोळला लागल्याची प्राथमिक माहिती होती. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. शुक्रवारी दीड वाजताच्या सुमारास कोथरूड येथे झालेल्या या हल्ल्यात sharad mohol याचा मृत्यू झाला आहे. sharad mohol पुण्यातील कुख्यात गुन्हेगार असून मोहोळावरती हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. मोहोळ हा दहशतवादी कातील सिद्दीकी याच्या खुनातील मुख्य आरोपी होता, पण त्यानंतर त्याला त्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली. एवढ्या मोठ्या कुख्यात गुन्हेगाराचा आपल्याच टोळीतील साथीदाराने खून केल्याचा संशय आता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.